नमस्कार. आजची चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, MBBS BDS चा तिसरा राऊंड. अजूनही सीईटी सेलनं शेड्यूल पब्लिश केलेलं नाही. नेमकं काय होऊ शकतं या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करतोय. बघा, हे सगळं थांबलेलं होतं ऑल इंडिया काउन्सिलिंगमुळं आणि सोबतच महाराष्ट्रामध्ये इतर राज्यातले काही मुलं रजिस्टर्ड झालेले होते, मेरिट लिस्टमध्ये त्यांचं नाव आलेलं होतं, तर त्यामुळे हे सगळं शेड्यूल आपलं महाराष्ट्राचं लांबलेलं. आता नेमकं पुढच्या प्रक्रिया कशा असतील? बीएमएस बीएचएमएसच्या कट ऑफवर याचा इफेक्ट होऊ शकतो. काल परवाच्या व्हिडिओला सुद्धा कमेंट होत्या की सर, याचा इफेक्ट तर होऊ शकतो. मग आता कशा पद्धतीनं, तर हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करतोय. बघा, आता काल काय झालं की M C C, All India Quota Medical Counselling Committee, की जी MBBS BDS ऑल इंडियासाठी काम करते, यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज येतात, डीम्ड युनिव्हर्सिटी येतात. तर काल शेड्यूल पब्लिश केलं, लिस्ट सुद्धा आली, सिलेक्शन लिस्ट, की जी लिस्ट थर्ड राऊंडसाठी होती. आता थर्ड राऊंडचे जे रूल आहे ऑल इंडियाचे, तर ते थोडे स्ट्रिक्ट असतात, एमसीसी असो किंवा डबल ए ट्रिपल सी असो. तर त्यामुळे तुम्हाला जर डबल ए ट्रिपल सी वर कॉलेज मिळालेलं असेल तर तुम्ही सगळ्या काउन्सिलिंग मधून आयुषच्या बाद झालेले आहात, तुम्हाला ते कॉलेज घ्यावंच लागत असतं. आता लक्षात घ्या की नेमकं एमसीसी वर काय झालेलं आहे. आता आपण या ठिकाणी आहोत चोवीस ऑक्टोबर आणि एक नोव्हेंबर या दरम्यान. तर हे रिपोर्टिंग आहे, कारण काल याची सिलेक्शन लिस्ट पब्लिश झाली एमसीसी ची, MBBS BDS साठी फायनल सिलेक्शन लिस्ट. त्या अगोदर दोनदा लिस्ट बदलण्यात आली, हा थोडा वेगळा विषय आहे. पण रिपोर्टिंगचा जो टाइम आहे तर तो एक नोव्हेंबर पर्यंत देण्यात आलेला आहे. आजपासून तर एक नोव्हेंबर पर्यंत ऑल इंडियामध्ये तुम्हाला जर कॉलेज मिळालेलं असेल नवीन किंवा तुम्ही अपग्रेड झालेले असाल, सेकंड राऊंड मधून थर्ड राऊंडमध्ये तुम्हाला नवीन कॉलेज अलॉट झालं, तर पहिल्या कॉलेजचे डॉक्युमेंट्स आणून थर्ड राऊंडचं कॉलेज जॉईन करणं गरजेचं आहे. जर तुम्ही तसं नाही केलं तर तुम्ही परत काउन्सिलिंग मधून बाद व्हाल, परत रजिस्ट्रेशनला संधी मिळणार नाही. बरं, आता याचा इफेक्ट नेमका आपल्या महाराष्ट्रावर काय होईल, बीएमएस बीएचएमएसच्या कट ऑफचं काय होईल? तर बघा, महाराष्ट्राचं जे बीएमएस बीएचएमएसचं चॉईस फिलिंग आहे तर ते कालच संपलेलं आहे. आज रोजी शेड्यूलमध्ये कुठलंही या ठिकाणी अपडेट नाहीये बीएमएस बीएचएमएस साठी, कारण तेवीस तारखेपर्यंत रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत बीएमएसच्या चॉईस फिलिंग झाल्या. आता बघा, यामध्ये झालेलं काय, जे पण चांगल्या स्कोअरवाले मुलं होते की जे एमबीबीएस किंवा बीडीएस ची वाट बघत होते, MBBS BDS चं महाराष्ट्र शेड्यूल लांबल्यामुळं कदाचित त्यांनी बीएमएस चे चांगल्या कॉलेजचे चॉईस फिलिंग करून ठेवलेले असतील. आता जर समजा त्यांनी बीएमएस चे चांगल्या कॉलेजचे चॉईस फिलिंग करून ठेवले, त्यांचा स्कोअर सुद्धा चांगला आहे, तर त्यांनाच बीएमएस अलॉटमेंट होणार.
जे खालच्या स्कोअरवाले मुलं आहे तर त्यांना चांगले कॉलेज मिळणं या राऊंडमध्ये थोडं अवघड होणार. कारण काय, तर फक्त या शेड्यूलमुळं, लांबलेलं शेड्यूल, आणि त्यामुळं एमबीबीएस साठी जे वेट करत होते तर त्यांनी बीएमएसच्या केलेल्या चॉईस फिलिंग. आता बघा नेमकं काय होऊ शकतं महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस बीडीएसचं, तर लक्षात घ्या हे या पद्धतीने येऊ शकतं. नेमक्या ह्याच डेट येतील असं मी म्हणत नाही, पण या दरम्यान त्या डेट असू शकतात. कशा पद्धतीने चालणार आहे, कारण ऑल इंडियानं प्रत्येक स्टेटला कशा पद्धतीनं काउन्सिलिंग करायचं, कोणत्या डेटमध्ये काय घ्यायचं, तर हे सगळं पब्लिश केलेलं आहे. रिपोर्टिंग केव्हा होणार आहे काय, तर हे सगळं ऑल इंडियानं प्रत्येक स्टेटला एका नोटीसमध्ये त्या शेड्यूलमध्ये सांगितलेलं आहे. तर त्याच पद्धतीनं मी हे इथं एक्सप्लेन करतोय, थोडं लक्षात घ्या. बघा आपली मेरिट लिस्ट परत येऊ शकते. याचं रिझन काय, मेरिट लिस्ट तर आलेली आहे, परत काय येऊ शकते, ती एक तर आज येईल किंवा उद्या येईल. इथं आपण या ठिकाणी पंचवीस दहा दोन हजार पंचवीस एक टेंटेटिव्ह घेतलेला आहे. आता ही पंचवीस तारीख जर मेरिट लिस्ट येईल तर का बरं येईल, कारण अगोदरची तर एमबीबीएस बीडीएस ची मेरिट लिस्ट आलेली आहे थर्ड राऊंडची. तर ही थर्ड राऊंडची एमबीबीएस बीडीएस ची लिस्ट जी आहे मेरिट लिस्ट, तर ही परत पब्लिश होण्याचं नेमकं कारण काय, तर लक्षात घ्या मागच्या मेरिट लिस्टमध्ये महाराष्ट्र डोमासाईल नसलेले बरेचसे स्टुडंट, आउट ऑफ स्टेटचे बरेचसे स्टुडंट रजिस्टर्ड झालेले होते. सीईटी सेलनं एक ऑफिशियल नोटीस काढलेली होती आणि त्यानुसार हे सगळं सांगितलेलं होतं की जे आउट ऑफ स्टेट रजिस्टर्ड झालेले कॅन्डिडेट आहेत तर त्या लिस्टमधून ते बाहेर काढले जातील. आता नव्याने एक मेरिट लिस्ट पुन्हा जनरेट होऊ शकते आणि सीईटी सेलला ती आज किंवा उद्या बघायला मिळू शकते, कारण हे सगळं तीन नोव्हेंबरच्या आत होणं खूप गरजेचं आहे. एमसीसी न तसं अपडेट केलेलं आहे वेबसाईटवर, तर त्यामुळं मेरिट लिस्ट नव्याने येऊ शकते. बरं, आता मेरिट लिस्ट आल्यामुळं काय होईल, जर मेरिट लिस्ट नव्याने येईल तर साहजिक आहे की चॉईस फिलिंग पुन्हा होतील. आता काय झालेलं आहे, एमबीबीएस बीडीएसच्या ज्या चॉईस फिलिंग आहे तर त्या अगोदरच झालेल्या होत्या, चॉईस लॉक केलेला आहे, पीडीएफ मुलांनी डाउनलोड केलेले आहे. पण मेरिट लिस्ट जर का परत आली तर साहजिक आहे की चॉईस फिलिंग पुन्हा होतील, कारण मेरिट लिस्ट मधून बरेच विद्यार्थी बाहेर फेकले जातील. मग आता त्यामुळे चॉईस फिलिंगचं काय, कारण त्यांनी चॉईस फिलिंग पण करून ठेवलेले असतील, तर त्यामुळं चॉईस फिलिंग सुद्धा पुन्हा नव्यानं एकदा सुरू होऊ शकतात. हंड्रेड पर्सेंट होईल असं इथं कुठलंही वाक्य मी बोलत नाही, पण हे अशा पद्धतीनेच होऊ शकतं. ठीक आहे, आता चॉईस फिलिंग कधी होऊ शकतात, तर पंचवीस तारखेपासून तर सत्तावीस तारखेपर्यंत तीन दिवसांचा वेळ आपल्याला सीईटी सेल देऊ शकते. यामध्ये थोडाफार बदल पण होऊ शकतो. एकोणतीस तारखेला, अठ्ठावीस एकोणतीस तारखेला सिलेक्शन लिस्ट येईल मॉपअप राऊंडची, की ज्याला आपण तिसरा राऊंड म्हणतोय एमबीबीएस बीडीएसचा. आणि नंतर हे जे जॉईनिंग आहे तर हे जवळपास तीस तारखेपासून तर तीन नोव्हेंबर पर्यंत जाऊ शकतं. आणि यानंतर मग पुढच्या राऊंडचं जे शेड्यूल्ड आहे तर ते सीईटी सेल पब्लिश करेल. आता या दरम्यानच बीएमएस बीएचएमएस चा सुद्धा जॉईनिंग आहे, बघून घ्याल तुम्ही. हे जे जॉईनिंग आहे तर हे तीस तारखेपर्यंत आहे, सव्वीस पासून तीस पर्यंत. म्हणजे थोडक्यात ज्यांना बीएमएस पण मिळालं आणि तिकडे एमबीबीएस पण मिळालं तर त्यांच्याकडे निर्णय घेण्यासाठी आता वेळ असणार आहे. एमबीबीएस जॉईन करायचं जास्त फीजवाला असेल का ते सोडायचं आणि गव्हर्नमेंट बीएमएस ला नंबर लागलेला असेल तर ते घ्यायचं. तर त्यामुळं नक्कीच मुलांनी चॉईस फिलिंग करून ठेवलेले असतील. कट ऑफवर नेमका कशा पद्धतीने इफेक्ट होऊ शकतो, तर हे थोडं आपण एकदा या ठिकाणी डिस्कस करूया. बघा, लक्षात घ्या, ग्रुप ए, ग्रुप ए म्हणजे कोणता ग्रुप, तर यामध्ये आपण MBBS BDS चा विचार करतोय. त्यानंतर ग्रुप बी, ग्रुप बी म्हणजे कोणता ग्रुप, तर यामध्ये आपण बीएमएस बीएचएमएस चा विचार करतोय, आयुषचा. आता काय झालेलं होतं की याचा फर्स्ट राऊंड संपलेला आहे, आर वन लिहितोय मी या ठिकाणी. त्यानंतर याचा सेकंड राऊंड सुद्धा संपलेला आहे, आपण आर टू लिहूया. या ठिकाणी सुद्धा तेच झालेलं होतं, आर वन आणि आर टू. झालेलं काय होतं, राऊंड वन संपला, त्याच्यानंतर याचा राऊंड सुरू झाला, म्हणजे हा राऊंड संपलेला, हा राऊंड सुरू झालेला, नंतर हा राऊंड संपलेला, हा राऊंड सुरू झालेला. पण यावेळेस काय झालं की इकडं या आर थ्री ला उशीर झाला, ऑल इंडियामुळे असेल किंवा महाराष्ट्राच्या आउट ऑफ स्टेट्स रजिस्टर्ड झालेल्या स्टुडंटमुळे असेल, पण आर थ्री ला म्हणजे राऊंड थ्री ला उशीर झाला आणि त्या दरम्यान सीईटी सेलनं हे जे आर थ्रीचं शेड्यूल्ड आहे बीएमएस बीएचएमएस वालं, तर त्याच्या चॉईस फिलिंग सुरू करून दिल्या. आता झालं काय की जे मुलं या राऊंडचा वेट करत होते सिलेक्शन लिस्टचा, तर त्यांना सगळा आता गोंधळ या ठिकाणी निर्माण झालेला होता की नेमकं काय होईल, कारण ही सिलेक्शन लिस्टच अजून आलेली नव्हती. तर त्यामुळं एक अंदाज असा आहे की बरेचसे मुलं असे होते की जे बीएमएस एमबीबीएस जर नाही मिळालं तर बीएमएस घ्यायचं या कंडिशनमध्ये ते होते. तर त्यांनी काय केलेलं असेल तर या आर थ्रीच्या चॉईस फिलिंग केलेल्या असतील काल रात्री आणि त्या लॉक सुद्धा केलेल्या असतील. होईल काय, त्यांचं इकडं सुद्धा अलॉटमेंट लिस्टमध्ये नाव येईल आणि इकडं सुद्धा अलॉटमेंट लिस्टमध्ये नाव येईल, पण त्यांचा नंबर जर इकडं लागला, समजा इथं जर अलॉटमेंट झालं, त्यांना इकडं अलॉटमेंट जर झालं तर इकडच्या सीट त्यांनी ज्या ब्लॉक केलेल्या आहे तर त्या पुढच्या राऊंडमध्ये जातील, म्हणजे फोर्थ राऊंडमध्ये जातील, कारण ते जॉईन इकडे करणार आहे एमबीबीएस. तर त्यामुळं या राऊंडवर कट ऑफवर या शेड्यूलचा इफेक्ट नक्कीच होऊ शकतो, कारण खूप गोंधळलेली स्थिती होती बऱ्याच पालकांची, बऱ्याच विद्यार्थ्यांची. तुम्ही जर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, येणारे पुढचे अपडेट्स हे नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज आपण थांबूया. Okay, bye.